Parbhani शहर महानगरपालिका कर्मचारी अधिकारी यांचे बेमुदत कामबंद आंदोलन सुरू आहे. मागील पंधरा दिवसापासून हे आंदोलन सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार शहर महापालिकेत कार्यरत व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी नगरपालिका कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे शंभर टक्के अनुदान देण्यात यावे. वाढीव जी एस टी अनुदान मिळवण्यासाठी सादर केलेला प्रस्ताव मंजूर करण्यात यावा. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे चार ते पाच महिन्यांचे वेतन अदा करण्यात यावे. सातवा वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम देण्यात यावी. सातवा वेतन आयोगानुसार पदोन्नती देण्यात यावी. एकोणीसशे त्र्याण्णव दोन हजारपर्यंतच्या काम केलेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी आदी मागण्यांसह हा संप संघटनेच्या वतीने पुकारलेला आहे. आज जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करत सदरील मागण्यांवर प्रकाश टाकण्यात आलेला आहे. यावेळी दिनांक चौदा मार्च रोजी परभणी शहर महानगर कार्यालयाला कुलूप देखील ठोकण्यात येणार आहे, अशी माहिती नासिर खान, वहीद खान या कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष व पदाधिकारी यांनी माध्यमांशी बोलताना दिलेली आहे.
परभणी शहर महानगरपालिका अधिकारी कर्मचारी संघटनेच्या वतीनं कामबंद आंदोलन चालू आहे आणि आजचा आमचा सतरावा दिवस होता आणि आतापर्यंत शासनाने आणि काही स्थानिक आयुक्तांनी आम्हाला काही प्रोत्साहन दिलं नाही, दिलं तरी गोल गोल दिलं जे आम्हाला मान्य नाही. आणि परवा दिवशी असं झालं होतं की आम्ही नाशिकला जाऊन एकनाथ शिंदे मुख्यमंत्री गटाचे सचिव भाऊ चौधरी साहेबाला भेटलो होतो. ते म्हणले की परभणी शहराचा आमचे सर संपर्क प्रमुख सईद खान आहे पाथरी, त्यांना भेटा. तिथून त्यांची त्यांनी मला फोनवर बोला बोलणं केलं. मी पाथरीला जाऊन त्यांना भेटलो. ते माझं ऐकले आणि म्हणले की आपण सकाळी मी तुमच्या ट्रेनमध्ये येतो आणि ट्रेनमध्ये आल्यानंतर तुमचं पूर्ण ऐकून मी मुख्यमंत्री किंवा वादी सचिवला लावून तुमचं जे काम आहे ते करायचा प्रयत्न करतो. परंतु ते आले नाही. त्यांनी त्याच्याऐवजी प्रतिनिधी पाठविलं आणि त्या प्रतिनिधींना येऊन पाणी गिनी, त्यांना वाटलं की आमचा आमरण उपोषण आहे, त्यांनी पाणी गिनी वाचलं आणि त्यांनी मिटवून समजून मिटलं समजून आम्हाला आयुक्त मॅडमकडे नेलं. मग आयुक्त मॅडमकडे समोर जे मागण्या होत्या त्यांनी ते पूर्ण केलेले नाही आणि त्यामुळे आमचं आंदोलन चालू आहे आणि चालू राहील. Thank you.